उतर खाली.
आज दिदी नाही म्हणून भेळा मायावर टाकायची बारी आली. दिदी गेली कोप्यावर पुढं. नाही जर टाकला का नाही भेळा, मला दिदी कोपीवर घेणारच नाही.
अरे पळ त्याला, उटी टाक, उटी टाक, फाशी बसायली.
अगं मग.
मागं घेऊन वड ना त्याला थोडं. ए, उटी टाक मागं चाकाला. काय काय के हो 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 हो. हा.
टाका भेळा.
धर, टाक लवकर. वाट बघायल्यात गाय, वाट बघायल्यात. टाक लवकर, टाक. आय खोय बायला हो, टाक.
खात्यात आमच्यात का सोडून.
ती रोज वाट बघायच्यात गाड्या आल्या, माहिती आहे का, दीदी कवाशी येते म्हणून.
आज दिदी नाही म्हणून मला तिने घरात घेतलं नसतं. मला समोरून सांगितलंय आहे वाट भेळा टाक बरं का, म्हणलं बरं बरं बाई, म्हणून त्यानं हे केलं माहिती का?
त्याला फासा टाकलाय बैलाला. कशाला टाकला तर फासा?
बरं येऊ राहिलं.
या मागून. वजन नाही काय नाही बैलाचं. हा, दोन मोळ्या, मोठी गाडी भरायची म्हणलं दोन मोळ्या एक्स्ट्रा ठेवावं लागतात, माहिती आहे का? ऐक.
टापर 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 मागं सरकली, मोळ्या मागं सरकली.
हा, आता जमलं बा वजन, आता झालं बा वजन.
हा, कसं आहे?
जाऊ देऊ का?
बोला, बोला, हे करावं.